तर मस्त अशी छान लसूणी शेव तयार झालेली आहे, लसूणी मसाला शेव तयार झालेली आहे. तर तुम्ही या दिवाळीमध्ये नक्की बनवून बघा. काहीतरी छान वेगळी डिश आहे जी बाहेर पण मिळते रेडीमेड, तर आपण ती घरीच बनवलेली आहे. तर ही रेसिपी कशी वाटते ती नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करा. नमस्कार, मी सारिका, सारिका's किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मसाला शेव. तर ती मसाला शेव कशी बनवायची ते आपण बघूया. तर मसाला शेवची रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप अजिबात करू नका. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे ना हे 3 कप बेसन घेतलेलं आहे आणि त्याला आता मी चाळून घेते छान, म्हणजे त्यातल्या सगळ्या गाठी आहेत ना ह्या बेसनातल्या सगळ्या निघून जातील. तर मी त्याला आता गाळून घेते. तर यात टाकून घ्यायची आहे लाल मिरची, जिरं पावडर, तर मीठ हे तुम्ही चवीनुसार टाकून घ्या. तर थोडं हिंग घेतलेली आहे, हळद. तर आता हे मिक्स करून घेऊ अगोदर. त्यानंतर टाकून घ्यायचं आहे तेल. टेबलस्पून तेल येऊन जाईल हे. तर त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकून घालाय, म्हणजे भिजायचं अगोदर.
तर आता हे छान पीठ भिजून झालेलं आहे. हे अशा पद्धतीने थोडं नरम भिजून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल ना की आपल्याला शेव पाडायला सोपं जाईल आणि पटकन शेव पडून होईल. तर हाताला थोडं तेल लावून मी आता रोल बनवून घेते आणि यात टाकून घेते. तर मी यात सगळ्यात जी बारीक शेव पाडायची आहे ना ती टाकून घेतलेली आहे. चला तर मी आता गोळा बनवून घेते अगोदर. तर हे अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे आणि यात टाकून घ्यायचं आहे घेते. तर मी या तेलात अगोदर बुंदी काढून घेतलेली होती, तर त्याच तेलात मी आता शेव पण काढून घेते. तर आता इथे सर्व शेव तळून झालेले आहेत. तर त्यासाठी लागणारा मसाला जो आहे तो आपण अगोदर बनवून घेऊ. तर मी लसूण घेतले होते, त्यांना असे मोकळे करून घेतलेले आहेत. तर यांना आता कुटणीत टाकून घेते मी. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकतात, पण मी कुटून टाकणार आहे कारण त्याने छान फ्लेवर येतो लसणाचा आणि जशी रेडीमेड मिळते छान तशी दिसायलाही दिसते आणि चवही छान लागते. चला तर मग कुटून घेते. तर यात मी लसूण टाकते. तर लसूणचे मी म्हणजे लसूण निवडून नाही घेतलेले आहेत, तर मी तसेच घेतलेले आहेत. त्यानंतर त्यात टाकायचं आहे मिरची, त्यानंतर थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याला हे कुटून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच कुटायचं आहे, जास्त बारीक नाही कुटायचं. तर बघू शकता छान कुटून झालं आहे आणि असं जाडसर कुटून घ्यायचं आहे. तर शेव खूप छान तयार झालेली आहे, अजिबात कडक नाहीये. तर यात आता शेंगदाणे तळून घेते.
आता घेतलेली आहे डाळ जी मुरमुऱ्यांमध्ये आपण वापरतो ती, तर तिलाही छान तळून घ्यायची आहे. आता मी तेल गरम करून ठेवलं आहे, त्यात आता ठेचा कुटलेला टाकून घेणार आहे आणि त्याला छान तळून घ्यायचं आहे. आता छान तळून झालेला आहे, त्याला टाकून घेऊ. आता हे मी अगोदर आहे ना चमच्याने करून घेते, कारण आहे ना खूप गरम आहे. नंतर त्याला छान हाताने चोळून व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे शेवला छान त्याचा मसाला लागायला हवा. हे असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.